श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या प्रिय यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. माणसाचं आयुष्य काळाच्या मानाने खूपच थोडं आहे आणि यात सुखाने जगायचं कसं, हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो, नाही का? कधी तुम्ही थांबून विचार केलाय? हा जगाचा गाडा एवढ्या वेगाने पुढे जातोय की आपण काही गोष्टी अनुभवायलाच विसरतो. आयुष्याचं खरं गमक काय आहे? पैसा, प्रतिष्ठा किंवा बाह्य सुख, की मनाला मिळणारं समाधान, निस्वार्थ प्रेम आणि शांततेतलं सुख? आपलं आयुष्य काळाच्या अखंड प्रवाहात फक्त एक लहानशी ठिपक्याइतकं, तरीही आपण त्याला भव्य बनवायचं ठरवतो. मोठं घर, आलिशान कार, महागडे कपडे हे सगळं मिळवलं की सुख आपोआप येईल असं वाटतं. पण खरंच असं होतं का? नाही. आणि म्हणूनच हे कोडं, सुखाने जगायचं कसं, आपल्याला उलगडतच नाही, कारण आपण सतत बाहेरच्या गोष्टींमध्ये समाधान शोधतो. पण त्या वस्तू, ते यश, त्या सोयी सुख देतात का? का त्या फक्त क्षणभराचं समाधान वाटून जातं? जीवन क्षणभंगूर आहे हे खरं, पण त्या क्षणभंगुरतेतही अमर्याद सुंदरता आहे. या सुंदरतेचं सुख बाह्य वस्तूंमध्ये नाही, तर आपल्या मनात आहे, आपल्या दृष्टिकोनात आहे. सुखासाठी आपण बाहेर शोधत राहतो, कोणीतरी आपल्याला आनंद देईल, यश आपल्याला समाधान देईल किंवा भौतिक गोष्टी आपल्याला परिपूर्ण वाटायला लावतील. पण खरं सुख कुठं आहे? ते आपल्या मनातच आहे, जिथं समाधानाचं बीज दडलंय. मनाच्या त्या कोपऱ्यात डोकावायचं आहे, जिथं सगळ्या अपेक्षा संपतात आणि निस्वार्थ आनंद सुरू होतो. आणि खरं तर जेव्हा आपण समाधान शोधायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्याला कळतं, सुख हे बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, तर आपल्या विचारसरणीत आहे. जिथं प्रेम आहे तिथं सुख आहे. जिथं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू फुलवायचं समाधान आहे, तिथं सुख आहे. सुख फक्त वर्तमानात आहे. ज्या क्षणात तुम्ही आहात तोच तुमचं आयुष्य आहे. भूतकाळाचे ओझे उगाच पाठीवर घेऊन फिरायचं का? किंवा भविष्याची चिंता करत स्वतःला त्रास द्यायचा का? या क्षणाला स्वीकारा, त्याचा आस्वाद घ्या आणि लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य छोटं आहे, पण त्यात तुम्ही मोठ्या आठवणी तयार करू शकता. त्या आठवणींमध्ये तुमचं खऱ्या अर्थाने सुख लपलेलं असेल. जीवनाचा प्रत्येक क्षण अमूल्य आहे, अगदी सोन्यापेक्षाही मौल्यवान. त्यात अडकलेल्या कोड्याचं उत्तर शोधायचं असेल तर मनातील ताण सोडून समाधान शोधायला शिका. आपलं आयुष्य छोटं आहे, पण त्याचा प्रत्येक क्षण सुंदर बनवायचा आहे. प्रेम करा, दिलखुलास हसा आणि दुसऱ्यांसाठी काहीतरी करा, कारण शेवटी सुख हे फक्त तुमच्या दृष्टिकोनात आहे, बाहेर नाही. सुखासाठी बाहेर शोधू नका, ते तुमच्याच आत दडलं आहे. फक्त त्याला उलगडायला शिका. शेवटी एकच विनंती, तुमचं मन या विचारांनी भारलेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करणं विसरू नका. चला, प्रभूचं स्मरण करत हा सुंदर संदेश आपल्या जीवनात उतरवूया. जय जय श्री स्वामी समर्थ.